बद्दल आपण नेहमी बोलतो त्याच्यानंतर एक पिढी गेली आपल्या कुटुंबातील मुला मुलींना सुद्धा नक्की काय झालं हे माहितीने बाकीच्या विषय सोडून आम्ही सर्वजण आउटडेटेड माणसं आहोत आणि ते आता चळवळी चालू होत आहोत आणि आपली सगळ्यांची पोरं कुठे अमेरिकेत आहेत कोणी ऑस्ट्रेलियात आहेत कोणी न्यूझीलंडमध्ये आहेत कोणी दुबईमध्ये आहेत ज्यांच्या अंगावर कपडा आणि पोटात काही नाही ते पोरं कुठेतरी जमेल तशा पद्धतीने आज इथे जी काही पुढे गेले नाही पोरं हे आहे प्रशांत आम्हाला तुमची तुमची राजकीय ताकद विकत तुम्ही बोली देऊ नका पण निदान तुमची सत्ता आणि संपत्ती जेव्हा जेव्हा गरज पडेल तेवढी आमच्या पाठीशी फक्त उभी करत हे काय झालेलं आहे हे माझ्यापुरतं बोलायचं झालं तर मी होतो कार्यकारी अभियंता काय असतो तुम्हाला सांगण्याची गरज नाही रवींद्रना तुम्हाला आपण सर्वजण म्हणजे पहिल्या दिवसापूर हे सगळं झालं हे आपण एक सकारात्मक पद्धतीने घेऊया आपलं बऱ्याचदा काय होतं एकदा लढाई जिंकली की ती साजरी आपण म्हाते होतो रोज लढत राहिलं पाहिजे रात्रांदिन आम्हा युद्धाचा प्रसंग तो कृपारायांचं नाव चालत हो तर आपण गेलं पाहिजे त्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे विचारही पाहिजेत लढणारही पाहिजे त्यामुळे आता ही एक सुवर्ण संधी समजून आपण पुन्हा एकत्र येऊ एकत्र बसू एकत्र काम करू आणि नव्याने केवळ संभाजी ब्रिगेडच नाही तर ज्या काही समविचारी वेगळ्या वेगळ्या संस्था संघटना आपण एकत्र करत होतो शिवधर्म बंगल्यावर प्रतिभा किती शंभर शंभर दीड दीडशे लोक आपण दररोज आपण तिथे जमायचो बसायचो वेगवेगळ्या पद्धतीने काम करायचं शिवमहोत्सव समिती वगैरे वेगवेगळं केलं होतं आपण पण पुन्हा आपल्यामध्ये सुद्धा मानापानाचे रुसवे फुगवे याच्या त्याच्यामुळे का झालेलं आहे तर आपल्यामध्ये हे सुद्धा डोक्यात जे घातलं जातं हे डोक्यात येत नाही ते घातलं जातं आणि ते पुन्हा आमच्या नागपुरातल्या रेशीम बागेत येत आहे तुम्ही पुन्हा पुन्हा लक्षात घेऊ आज मराठा सेवा संघ असेल महासंघ असेल आर एस एस किंवा इव्हन भामसेफ वगैरे जिथे जिथे शिवसेना फूट झालेली आहे याच्याशी अंतर्गत कुठलेही वाद विवाद जबाबदार नाहीत कारणीभूत नाही तर आर एस एस वाले कोणीतरी कशातरी पद्धतीने आमच्या डोक्यातला मेंदू अत्यंत काळजीपूर्वक सढवून टाकते ते होत कर्नाटक जो एक अखंडित भाग होता आपला तो गेलेला आहे आणि ही जे सतत बदल झाली पाहिजे नवीन नवीन मुलं मुली नवीन तरुण तरुणी आली पाहिजेत विचार घेतले पाहिजेत केंद्र कॅम्प के पंकतो के पण सगळं बंद झालेलं आहे श्रीकांत भाऊंनी सांगितलं त्यापूर्वी अनेकदा ही जागा आपण वेगवेगळे वेगवेगळ्या कारणासाठी वापरलेली आहे ही आपल्यासाठी तयार आहे परंतु इथून आता नवीन क्रांती होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो धन्यवाद